नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात, संपूर्णच महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय सध्या बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याण्णव, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे दोन हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे साठ रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे तीनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे चोपडा. आवक आलेली आहे दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे न्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे बहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सव्वीस रुपये. आणि शेवटची बाजार समिती रावेर. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये.